विष्णू सहस्त्रनाम. विष्णू हे भगवंताचं वैदिक नाव आहे. नारायण हे भगवंताचं पौराणिक नाव आहे. वासुदेव हे भगवंताचं ऐतिहासिक नाव आहे. नाम सहस्रम, भगवंताची हजारो नावं. भगवान शंकराचार्यजी विष्णू सहस्रनाम न म्हणता नाम सहस्रम म्हणतात. गेयम गीता नाम सहस्रम. हे विष्णू सहस्रनाम नक्की येतं कुठं? महाभारतामध्ये अनुशासन पर्व आहे, त्यामध्ये एकशे पस्तीसाव्या अध्यायामध्ये विष्णू सहस्रनाम येतं. एकशे बेचाळीस श्लोकांचं पूर्ण विष्णू सहस्रनाम आहे. त्यामध्ये श्लोक क्रमांक एक पासून तेरा पर्यंत प्रस्तावना किंवा नमन केलेलं आहे. चौदाव्या श्लोकापासून ते एकशे वीस श्लोकापर्यंत हजारो नावं भगवंताची आलेली आहेत. एकशे एकविसाव्या श्लोकापासून एकशे बेचाळीस श्लोकापर्यंत फलश्रुती सांगितलेली आहे. असे एकशे सात श्लोक मिळून मूळ किंवा मुख्य विष्णू सहस्रनाम आहे. त्याला पूर्ण करण्यासाठी एकशे आठ नंबर करण्यासाठी यस्य स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे हा श्लोक मिळवण्यात आलेला आहे.